हॅलो फ्रेंड्स, मी आहे मोनिका आणि तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे मोनिका's होम किचनमध्ये. तर फ्रेंड्स, आज आपण लहान मुलांच्यासाठी एक रेसिपी बनवणार आहोत. तर बिस्किटे ही सर्व लहान मुलांची तसेच मोठ्यांची सुद्धा फेवरेट असतात. तर आज आपण गव्हाच्या पिठापासून नमकीन जिरा बिस्किट्स बनवणार आहोत. याच्यामध्ये आपण मैद्याचा अजिबात वापर केलेला नाहीये व ही खूप हेल्दी बिस्किट्स आहेत. ही तुम्ही तुमच्या मुलांना बनवून खाऊ घालू शकता. तर ही हेल्दी नमकीन जिरा बिस्किट्स कसे बनवायची याची आपण संपूर्ण कृती बघूया. So let's get started.
नमकीन jeera biscuit बनवण्याकरिता लागणारे साहित्य आहे. इथे मी टोटल दीड कप गव्हाचे पीठ घेतलेले आहे. हे पीठ आपल्याला चाळून घ्यायचे आहे. जर तुम्हाला गव्हाचे पीठ नको असेल तर तुम्ही मैदा सुद्धा वापरू शकता, पण आपण हे बिस्किटे थोडीशी हेल्दी बनवणार आहोत, त्यासाठी मी इथे दीड कप गव्हाचे पीठ घेतलेले आहे. या बिस्किटांना थोडासा क्रंचीनेस येण्यासाठी इथे मी दोन टेबलस्पून बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही रेग्युलर मोठा रवा सुद्धा वापरू शकता. अर्धा कप इथे आपण सॉल्टेड बटर घेतलेले आहे. हे आपण बटर वितळून घेतलेले आहे. तुमच्याकडे बटर नसेल तर तुम्ही नॉर्मल साजूक तूप सुद्धा वापरू शकता. इथे मी अर्धा कप पिठी साखर घेतलेली आहे. दोन टेबलस्पून जिरे घेतलेले आहेत. हे जिरे आपल्याला खमंग भाजूनच ह्या बिस्किटांमध्ये वापरायचे आहेत. अर्धा टीस्पून बेकिंग सोडा म्हणजेच नॉर्मल जो खायचा सोडा असतो तो घेतलेला आहे. एक टीस्पून बेकिंग पावडर घेतलेली आहे व पीठ मळण्याकरता अर्धा कप कोमट दूध घेतलेले आहे. अर्धा चमचा मीठ घेतलेले आहे. तर सर्वात प्रथम एका मिक्सिंग बाउलमध्ये आपण अर्धा कप सॉल्टेड बटर वितळून घेतलेले आहे. याच्यामध्ये मी आता अर्धा कप पिठी साखर घालतीये. जर तुमच्याकडे पिठी साखरऐवजी आयसिंग शुगर जरी असेल तरी ती सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता आपल्याला बटर आणि ही पिठी साखर व्यवस्थित फेटून घ्यायची आहे, जेणेकरून ह्याच्यातल्या ज्या सर्व गुठळ्या असतील त्या नाहीशा होतील. फेटण्यासाठी तुम्ही बीटरचा सुद्धा वापर करू शकता. तर इथे आपले बटर आणि पिठी साखर छान असे एकजीव फेटून घेतलेले आहे. तुम्ही इथे बघू शकता मस्त असे क्रीमी टेक्स्चर आलेले आहे याला. याच पद्धतीचे टेक्स्चर आपल्याला हवे आहे. आता याच्यामध्ये मी मीठ घालतेय. तर ही नमकीन बिस्किट्स आहेत त्यामुळे याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलेले आहे. त्याचबरोबर जिरे घेतलेले आहेत. दोन चमचा जिरे इथे आपण खमंग भाजून घेतलेले आहेत. भाजल्यामुळे हे खूप मस्त लागतात. दोन टेबलस्पून रवा, इथे मी बारीक रवा वापरलेला आहे. तुम्ही जाडा रवा सुद्धा वापरू शकता, काहीच प्रॉब्लेम नाहीये. हे पुन्हा आपण सर्व पदार्थ एकजीव करून घेऊया.
इथे तुम्ही जिऱ्याचे प्रमाण सुद्धा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण याच्यामध्ये दीड कप गव्हाचे पीठ घालणार आहोत. हे पीठ आपण चाळून घेतलेले आहे. त्याचबरोबर बेकिंग पावडर अर्धा टीस्पून व पाव टीस्पून बेकिंग सोडा. आता आपले सर्व पदार्थ बटरसोबत छान चोळून झालेले आहेत. याचे टेक्स्चर ब्रेड क्रम्स सारखे असले पाहिजे. त्याचबरोबर याचा असा गोळा सुद्धा व्हायला पाहिजे, मगच तुमचे बिस्किट्स एकदम क्रिस्पी बनणार आहेत. आता आपण याच्यामध्ये कोमट दूध थोडे थोडे करत घालून छान असे घट्टसर मळून घेणार आहोत. तर दूध एकदम आपल्याला ओतायचे नाहीये, एकदम कमी कमी आपल्याला घालून मळून घ्यायचे आहे. तर इथे मी पीठ मळून घेते. अशा प्रकारे इथे घट्टासा गोळा मी मळून घेतलेला आहे. यावरती आपल्याला आता झाकण ठेवून अर्ध्या तासासाठी हे पीठ भिजत ठेवायचे आहे, जेणेकरून याच्यामध्ये आपण जे रवा आणि बाकीचे पदार्थ वापरलेले आहेत ते छान असे भिजतील. अर्धा तास झालेला आहे, पीठ सुद्धा छान भिजलेले आहे. जर का हे पीठ जास्त घट्ट वाटत असेल तर तुम्ही थोडासा दुधाचा हात लावून पुन्हा याला मळू शकता. आता आपण याचे बिस्किट्स बनवायला घेऊया. पिठाचा इथे मी एक गोळा घेतलेला आहे व जे आपले पोळपाट असते त्याच्यावरती एक बटर पेपर सुद्धा ठेवलेला आहे, जेणेकरून हे बिस्किट्स काढण्यासाठी मदत होईल. हे आपण जाडसर असे लाटून घेऊया. अशा प्रकारे मी या पिठाची पोळी लाटून घेतलेली आहे. तुमच्याकडे जर या पद्धतीची वाटी घरी उपलब्ध असेल तर तुम्ही त्या वाटीचा उपयोग बिस्किटे कट करण्यासाठी करू शकता किंवा हल्ली बाजारामध्ये खूप छान छान आकाराचे कुकीज कटर आलेले आहेत, तर तुम्ही त्या कुकीज कटरचा सुद्धा वापर करू शकता. या पद्धतीने आपण सर्व बिस्किटे कट करून घेऊया. इथे मी तुम्हाला एक बिस्किट दाखवते. या प्रकारचा याचा थिकनेस पाहिजे, जास्त पण जाड किंवा पातळ बनवायचे नाहीयेत. या पद्धतीने सर्व बिस्किटे बनवून ती आपण एका बेकिंग ट्रेवरती सुटसुटीत ठेवलेली आहेत. मी ऑलरेडी ओव्हन दहा मिनिटे प्रीहीट करून घेतलेला आहे. तुम्हाला जर ही बिस्किटे कुकरमध्ये किंवा कढईमध्ये बेक करायची असतील तर तुम्ही माझ्या चॅनलवरचा चोकोलावा कुकीजचा व्हिडिओ बघू शकता. त्यामध्ये मी कढईमध्ये बिस्किटे कशी बेक करतात याचे संपूर्ण एक्सप्लेनेशन दिलेले आहे. तर ओव्हन प्रीहीट झालेलं आहे. याच्यामध्ये आपण व्यवस्थितपणे ही जी बिस्किट आहे ते वरच्या रॅकमध्ये ठेवणार आहोत व ही बिस्किटे आपल्याला एकशे ऐंशी डिग्रीवरती टोटल तीस मिनिटे बेक करून घ्यायचे आहेत किंवा जोपर्यंत याला वरती ब्राऊन कलर येत नाही तोपर्यंत याला बेक करून घ्यायचे आहे. तर तीस मिनिटे झालेली आहेत. त्याचबरोबर ओव्हनसुद्धा थंड झालेला आहे. तुम्ही ते बघू शकता, मस्त अशी बिस्किटे बेक झालेली आहे. आता आपण ही सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे आपले हेल्दी, टेस्टी आणि क्रिस्पी असे jeera biscuit तयार झालेले आहेत. तुम्ही याचे टेक्स्चर बघू शकता. हे मी आता खाऊन दाखवते. हम्म, खूप मस्त झालेलं आहे.
I hope so तुम्हा सर्वांना ही रेसिपी खूप आवडली असेलच. रेसिपी ही तुम्ही नक्की करून बघा. आवडली असेल तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. व अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर स्क्रीन खाली असलेल्या रेड कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा आणि साईडला असलेल्या बेलवर प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तेव्हा तुम्हाला याची नोटिफिकेशन सर्वात पहिला मिळेल. सो भेटत राहू अशाच काही नवीन नवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.